नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, लोकसभेच्या निवडणुकीचा दुसरा टप्पा संपलेला आहे, तिसऱ्या टप्प्याला प्रारंभ झालेला आहे आणि आपण पाहतो आहोत की जनता संभ्रमित झालेली आहे. जनतेला शंका वाटते की आपण मतदान करावं तर कोणाला करावं आणि मतदान केल्यानंतर काय होईल, कारण सगळीच पक्ष ही बेगडी समाजवाद हा भारतीय राजकीय पक्षाचा सर्वांचा स्थायी भाव झालेला आहे. आणि म्हणून की काय लोकसंख्या म्हणजे पहिल्या टप्प्यामध्ये मतदान 55% झालं, आपण म्हणाल एवढं मतदान कमी का झालं? मराठवाड्यामध्ये नांदेड, परभणी या भागामध्ये मतदान जास्त होईल असं वाटत होतं, पण तिथंही 52%, 53%, 55%च्या पुन्हा आत आलेला आहे. एवढंच नाही तर रामतीर्थला मतदान बूथवर एका विद्यार्थ्यांनी, एका मतदारांनी लपून कुऱ्हाड नेऊन व्हीव्हीएम मशीन फोडली, जे सगळ्यांच्या दृष्टीने अतिशय भयावह वातावरण आहे. तो MA झालेला विद्यार्थी आहे, त्याच्या मनामध्ये असंतुष्टही आहे की निवडणूक लोकसभेची आहेत पण सगळी चर्चा स्थानिक प्रश्नावर आहे, बेकारीच्या प्रश्नावर, रोजगाराच्या प्रश्नावर कोणीही बोलायला तयार नाही. मराठवाड्यातला आपण बारकाईने जर विचार केला तर मोठा तरुण वर्ग यानं त्या कारणासाठी आर्थिकदृष्ट्या महागाई प्रचंड वाढलेली आहे, घर चालवणं अतिशय कठीण झालेलं आहे, शेतात काम करूनही पैसे मिळत नाहीत, मालाला भाव नाही, शेतामध्ये ज्वारी कापायला माणसं नाहीत, पेंढ्या बांधायला माणसं, ह्या ही सगळी परिस्थिती लक्षात घेऊन ह्या सगळ्या भागातली जी मुलं आहेत ती पुण्यामध्ये ॲटो चालवत आहेत. हैदराबाद, पुणे, मुंबई अशा मोठ्या सिटींमध्ये पूर्ण तरुण वर्ग गेलेला आहे आणि मग तो या इलेक्शनला कशासाठी मतदान करायला येईल? आणि या सगळ्यांचा फटका आपल्याला पाहायला मिळतो की 52% मतदान झालेलं आहे नांदेडमध्ये. आणि हा विद्यार्थी जेव्हा हे फोडतो त्याला माहीत आहे की यामुळं निर्वाचन आयोगाची किती मोठी शिक्षा होऊ शकते, आपलं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकते, पण असं असताना सुद्धा तो असं का करतो? तर हा जनतेचा असंतोष आहे. जेव्हा जनता असंतुष्ट होते त्याला असं वाटते आहे की आपण भाजपवर राग व्यक्त करावा आणि काँग्रेसला निवडून द्यावा, तर उद्या काय गॅरंटी आहे ते सुद्धा पक्ष तिकडं जाणार नाही. निवडून आलेला उमेदवार ऑपरेशन लोटसमध्ये कोणालाही इकडं तिकडं करत असतात. आणि आपण पाहतो की एकनाथ शिंदे गेले, त्याच्यावर भागलं नाही, अजितदादा गेले. जे महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये हे सगळं जे काही करेक्ट कार्यक्रम होतो आहे हे सगळं पाहत असताना लोक निराश झालेले आहेत आणि ही निराशा या लोकशाहीमध्ये दिसते आहे. म्हणजे रॉबिनहूड प्रवृत्ती प्रत्येक पक्षामध्ये आहे, थोड्याफार प्रमाणात ते वेगळी असेल, म्हणजे किंबहुना सर्वांचं आर्थिक धोरण सगळ्याच पक्षांचं साधारणपणे सारखंच असते, फक्त प्रत्येक पक्षाचे आवडते उद्योगपती, करोडपती, क्रोनो कॅपिटलिस्ट जे आहेत ज्यांच्या फायद्यासाठी धोरणात्मक बदल केले जातात ते थोडेफार बदलतात. एकेकाळी तेजा, टाटा, बिर्ला व बजाज, तर आज अदानी, अंबानी असा हा प्रवास आहे.
आजवरच्या जागतिक अनुभव बघता असे दिसते की अनिर्बंध भांडवलशाही यशस्वी झालेली नाही. त्याचप्रमाणे कठोर साम्यवादही उपयुक्त ठरला नाही. M. N. Roy, Rammanohar Lohia, Jayaprakash Narayan, Nanaji Deshmukh इत्यादी अनेक राजकीय विचारवंताची परंपरा या संदर्भात आपल्याला लाभलेली आहे, जी की गांधीवादी मार्ग किंवा मध्यम मार्ग सांगते, परंतु त्यांचे विचार राज्यकर्त्यांनी काही आत्मसात केलेले दिसत नाहीत. महाराष्ट्रातही उदाहरणादाखल गप प्रधानांसारखी मास्तर, गप प्रधान मास्तर किंवा प्रधान मूर्तिमंत समाजवादी व्यक्ती होऊन गेलेली आहे, ज्यांनी विरोधी पक्षाचे नेते असताना मुंबई कशी असते, विरोधी पक्ष कसा असते हे पाहण्यासाठी त्यांनी त्यांचं क्वार्टर सगळ्या लोकांसाठी खुलं ठेवलेलं होतं. लोक येऊन राहत होती आणि पाहत होती. जे महाराष्ट्रातही असं उदाहरणादाखल गप्प प्रधानांसारखी माणसं होऊन गेली, पण आजच्या पिढीला त्यांचं नाव देखील माहीत नसेल. एकूण वरील दोन्ही तत्व प्रणालीचा सुवर्णमध्य साधू शकणाऱ्या द्रष्ट्या नेतृत्वाची आपल्याला वाट पाहावी लागणार आहे. आणि आजची परिस्थिती ही अत्यंत भयावह झालेली आहे आणि म्हणून पाहतो की सत्ताधारी पक्ष प्रचंड कॅम्पेन करतो आहे. कुठल्याही परिस्थितीत सत्तेसाठी काहीही करण्याची तयारी आहे. जगातला तो सगळ्यात श्रीमंत बलाढ्य पक्ष झालेला आहे. आणि आपण पाहतो की नांदेडमध्ये तिरंगी लढत असेल तर त्यामध्ये वंचितला किती मतं पडतील? अविनाश भोसीकर हा सुशिक्षित मतदार आहे, उमेदवार आहे, पण निवडणुकीमध्ये अलीकडं पैसा आणि निवडणूक हे समीकरण झालेलं आहे आणि या समीकरणामध्ये तो कुठपर्यंत टिकेल हा तो प्रश्न आहे. आणि मग एक उमेदवार 8वी पास आहे, दुसरा उमेदवार 12वी पास आहे. प्लेटो म्हणतो की राज्यकारभार हा संपूर्ण ज्ञानाचं कळस असेल तर तत्वज्ञ राजा म्हणजे शिकलेला व्यक्ती राजकारणामध्ये आला पाहिजे. पण आज परिस्थिती अशी झालेली आहे की या सगळ्या परिस्थितीमध्ये शिकलेल्या व्यक्तीला तरी कोण मतदान करणार आहे, असा सगळा तो भाग आहे. आणि मग या सगळ्या कॅम्पेनमध्ये एवढा मोठा मतदारसंघ आहे, तिथं कोण टक्कर देईल? आणि या सगळ्या याच्यामध्ये ही जर फिक्सिंग असेल, ती फिक्सिंग असेल, सगळं फिक्स करूनच होत असेल तर मतदार काय म्हणून मतदान करतील? ही निराशा. आणि म्हणून रामतीर्थमध्ये जी घटना घडली ती घटना पाहून मला असं वाटतंय की नोटाला मतदान करून तरी काय, राईट टू रिकॉल आपल्याकडे आलेला नाही. स्वित्झर्लंडमध्ये उमेदवार जर जनकल्याणासाठी सत्तेचा वापर करत नसेल, सत्तेचा वापर स्वकल्याणासाठी करत असेल तर त्याला वापस बोलवण्याचा अधिकार आहे. पण आपल्याकडे तो आहे का? आपल्याकडे सुरतला ज्या पद्धतीने जागा निवडून आणली गेली त्या ठिकाणी बाकी उमेदवार स्पर्धेत नसला तरी नोटा आहे म्हणून मतदान व्हायला पाहिजे होता. आणि लोकांनी जर तो उमेदवार आम्हाला पसंत नाही म्हणून नोटाला त्या उमेदवारापेक्षा अधिक मतदान पडला तर त्याची उमेदवारी बांधून पुन्हा निवडणूक व्हायला पाहिजेत. पण आपल्याकडं ते झालं नाही. निवडणूक न होता सुरतमध्ये विरोधी पक्षाचा फॉर्म चुकला आणि बाकी पक्षांनी उचलून घेतला आणि मग निवडणुकीच्या अगोदरच भाजपने सुरतची जागा जिंकली. अशा पद्धतीने जर लोकशाहीचा दिखावा होत असेल तर ती लोकशाही ही लोकशाहीचा नुसता सांगाडा राहतो, त्याच्यातला आत्मा निघून जातो. आणि म्हणून या निवडणुका नुसता सांगाडा दाखवण्यासाठी असतील तर जनता निराश होते आणि ती अशा पद्धतीने रिॲक्ट झाल्याची पाहायला मिळते असं मला वाटते. मित्र हो, नांदेडमध्ये तिरंगी लढत होईल का दोरंगी होईल हे आपल्याला 4 तारखेला समजणार आहे. आपल्याला काय वाटते ते आपण कळवा. या चॅनलवर नव्याला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.